हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करते तुमचं खूप सारं स्वागत. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असतान आणि तुमचा आजचा दिवससुद्धा खूप छान गेलेलाच असेल. तर आज आहे मकरसंक्रांत, तर सगळ्यांना मकरसंक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता झालेले आहे संध्याकाळ आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे 8. तर मला स्वराला साडी वगैरे घालायची आहे, तर स्वराकडे रेडीमेड नऊवारी साडी आहे, तीच तिला घालायची आहे आणि तिचा सिंपल असा मेकअप आणि थोडीशी हेअरस्टाईल करायची आहे. तर आता मी ते सगळं करून घेणार आहे. त्यानंतर मला करायचं आहे संध्याकाळचा स्वयंपाक. तर आज संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये काय स्पेशल असणार आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. तर पुन्हा एकदा तुम्हाला मी संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते. तर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तर आज संक्रांत स्पेशल असणार आहे मसाला पनीर, त्याच्यानंतर vatanabhat साधा जो असतो व्हाईट आपला कमी तिखटवाला तो, आणि पराठे, साधे पराठे करायचे. तर इथं माझं पनीर वगैरे तळून झालेलं आहे. त्यानंतर इथे मी वाटणसुद्धा करून घेतलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे, ती भाजी बनवायची आहे. तर पनीरची भाजी बनवण्यासाठी मी कांदा, लसूण, अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर ग्राइंड करून घेतलेली आहे आणि ती आता छानपैकी परतून घ्यायची आहे. तर ही ग्रेव्ही मीडियम फ्लेमवरच परतायची आहे. तर पनीर हे आम्हाला सगळ्यांनाच खूप आवडतं आणि स्वराला तर जरा जास्तच आवडतं. तर आज बऱ्याच जणांच्या घरी पुरणपोळी बनवलेली असेल, तर काही ठिकाणी तिळाच्या पोळ्या बनवतात. तर मी अगोदर स्वराला तिचं सगळं आवरून दिलं, त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागलेले आहे. तर ग्रेव्ही चांगली परतल्यानंतर मी याच्यामध्ये एक टोमॅटो चिरून घातलेला आहे. तर प्युरी केल्यामुळे भाजी थोडीशी आंबट होते, त्याच्यामुळे मी चिरून टाकलेला आहे. तर आज तुमच्या घरी संक्रांती स्पेशल काय बनवलेलं आहे ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
तर जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा सगळ्या मैत्रिणी मिळून साड्या घालायचो आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन तिळगुळ वगैरे द्यायचो. तर आता इथं ग्रेव्ही चांगली परतलेली आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. तर मुलांना सुद्धा ही भाजी आवडते, त्याच्यामुळे मी जास्त तिखट करणार नाही आहे. आणि भाजी बनवण्यासाठी रेडीमेड मसाल्याचं पॅकेटसुद्धा आणलेलं आहे, तर ती पेस्टसुद्धा मी इथे घातलेली आहे. तर त्या मसाल्यामध्ये सुद्धा थोडंसं लाल तिखट असतं. त्यानंतर हळद मी किंचितच घालणार आहे, कारण पनीरच्या भाजीचा लाल कलर छान वाटतो. तर आज संक्रांतीमुळे आमच्या इथे शेजारी बरेच जण पतंग उडवत होते. तर संक्रांत आली की मुलांचं पतंग उडवायचं प्रमाण वाढतं. खूप छान वाटत होतं पतंग पाहून. तर आता या ग्रेव्हीमध्ये मला बटर घालायचं आहे, तर ते सुरुवातीलाच घालायचं होतं, पण ते माझ्याकडून राहून गेलं. तर बटरमुळे भाजीला चव खूप छान येते. तर कधीतरी अशी स्पेशल भाजी असली की मी बटर वापरते. स्वर आणि शौर्य गेलेले आहे शेजारी तिळगुळ द्यायला. तर आजची संक्रांत तुम्हाला कशी गेली ते मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. तर इथे माझा मसाला चांगला फ्राय करून झालेला आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून ती ग्रेव्ही छान परतून घेणार आहे. तर ग्रेव्ही खूप घट्ट किंवा खूप पातळ अशी नाही करायची, तर मला मीडियमच बनवायची आहे. तर याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठसुद्धा घातलेलं आहे. आणि आता ही ग्रेव्ही उकळल्यानंतर याच्यामध्ये फ्राय केलेलं पनीर घालायचं आहे आणि एक 5 मिनटं मीडियम फ्लेमवर ही भाजी उकळून द्यायची आहे. तर एक 5 मिनिटानंतर ही भाजी पूर्ण रेडी झालेली असेल. तर माझी साधी सिंपल रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्कीच सांगा.
तर इथे माझा साधा सिंपल vatanabhat बनवून झालेला आहे. त्याच्यानंतर साधे सिंपल पराठे बनवलेले आहे. तर आज थोडेसे जाडसर आणि ट्रायंगल शेपचे पराठे बनवलेले आहे. तर हे गरमागरम पनीरच्या भाजीसोबत खूप छान लागतात. तर आपण नेहमी हॉटेलमध्ये हे सगळं खातो, तर आज वाटलं की आपण घरीसुद्धा हे करून बघावं, त्यामुळे मी आज हे पराठे बनवलेले आहेत. तर अशा प्रकारे आमचा संक्रांतीचा आजचा बेत होता. तर तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. तर आज आमच्या स्वराने नऊवारी घातलेली आहे आणि ही आमची शेजारची छोटी ती सुद्धा तिळगुळ द्यायला आलेली आहे. तर तिचं नाव आराध्या आहे. तर स्वराची नऊवारी रेडीमेड आहे. तर कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
एवढं आहे. हॅपी मकर संक्रांत.
तर आज संक्रांतीमुळे या सगळ्या आलेल्या आहेत तिळगुळ द्यायला.
माझं नाव सृष्टी आहे. माझं नाव अवनी आहे.
माझं नाव आर्या आहे.
आर्या. समीक्षा.
आणि इथं स्वर आहे ती तर तुम्हाला माहितीच आहे. आणि आमचं शौर्य तर काय चाललंय काय माहिती नाही. तर या सगळ्या तिळगुळ द्यायला आलेल्या आहे. तर अशा प्रकारे मी आज संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये केलेला आहे मसाला पनीरची भाजी, त्यानंतर वाटाण्याचा साधा भात, तसंच साधे पराठे. तर आता आम्ही सगळे करणार आहे जेवण. तर तुम्ही सुद्धा या आमच्यासोबत जेवायला. आणि तुम्हाला संक्रांत कशी गेली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.